प्रशांत यादव यांच्या प्रचारासाठी एकत्रितपणाने आज भेटायची संधी मला मिळते. प्रशांत यादव बोलत होते तसं मागच्या दहा पंधरा वर्षाचा काळ माझ्या डोळ्यासमोरून जात होता. काही वर्षापूर्वी मी राज्याचा अर्थमंत्री असताना पतसंस्थेला भेट देण्यासाठी आलो आणि कोकणामध्ये अतिशय प्रभावीपणाने एवढी चांगली पतसंस्था चाललेली आहे बघून तेव्हा मला फार आश्चर्य वाटलं. कालांतराने परत आलो तो प्रशांत यादवांनी उभा केलेला दुधाचा प्रकल्प बघितला. प्रकल्प बघून बाहेर आलो आणि मी माझ्या दूध संघाला फोन केला, म्हटलं अरे शाण्यानो इथे या आणि आपल्यापेक्षा चांगला प्रकल्प झालाय तो बघायला. हळूहळू प्रशांत यादव निवडणुकीला उभा राहणे वगैरे असं काही सुरुवातीला त्यांच्या डोक्यात नव्हतं. पण रमेशभाई, तिथल्या आमदारांनी गद्दारी केली आणि प्रशांत यादवांचा उद्गव उदम उगम झाला किंवा उदय झाला आणि प्रशांत यादवांच्या माग राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची ताकद आज उभी राहिली. शिवसेना आणि काँग्रेसच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज ही निवडणूक ते लढवत आहेत. आज खरं म्हणजे प्रशांत यादव ही अशी व्यक्ती आहे की पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या विकासाची तुलना या भागातल्या सहकारी संस्थांच्या बरोबर होऊ शकते, एवढी प्रगती प्रशांत यादवांनी एक संस्था उभी करून दिली. पतसंस्था तर फार वर्षापूर्वी मधुकरराव भावे साहेबांनी मला आणलं होतं. तेव्हापासून या सगळ्या परिसरामध्ये आपलं काम बरं की लोकांची सेवा बरी एवढाच काम आणि एवढाच उद्दिष्ट ठेवून प्रशांत यादव आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबाने आजपर्यंत काम केलेलं आहे. आता आमच्या सर्वांची अपेक्षा आणि इच्छा होती की प्रशांत यादवांची स्वच्छ प्रतिमा आहे, मागं काही बॅगेज नाही, कुठला भ्रष्टाचाराची भानगड नाही, कुठल्या संस्थेमध्ये नोकर भरताना पैसे घेतलेले नाहीत किंवा आणखी काही भानगडी केलेल्या नाही. त्यामुळे प्रशांत यादवांसारखा स्वच्छ चेहरा आम्हाला मिळाला याचा आम्हाला फार आनंद आहे. आणि सगळ्या कोकणामध्ये एकच जागा आम्ही लढवतो. त्यामुळं प्रशांत यादवांच्या मागं पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेस या सर्वांची ताकद आज उभी आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असेल तर प्रशांत यादव शंभर टक्के महाराष्ट्राच्या विधानसभेत जातील अशी माझी अपेक्षा आहे.
अनेक प्रश्न आपल्या परिसरात आहेत. रमेशभाई कदम साहेब आपले आमदार असताना गावातनं शहराच्या मध्यभागातून जाणाऱ्या नदीच्या बाबतीत अनेक वेळा त्यांनी तेव्हा चर्चा केलेल्या पर्यटनाच्यासाठी काय काय करता येईल याबद्दल देखील ते फार सतर्क होते. पण मधल्या काळामध्ये निसर्गाने आपली दिशा बदलली, प्रचंड पाऊस आला आणि आपल्या सगळ्यांच्यावर प्रचंड मोठं संकट आलं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यानंतर जलसंपदा खात्याचा मंत्री असताना मी स्वतः इथं आलो. सगळ्या इरिगेशन डिपार्टमेंटची सगळी यंत्रणा, मशीन, जेसीबी आणि मोठमोठे पोकलेनसारखे मशीन इथं आणून उभे केले आणि त्या माध्यमातून ही नदी ही रुंद करायचं पात्र आणि त्याचबरोबर खोल करायचं असा प्लॅन आपण त्यावेळी तयार केला. ताबडतोबीने बजेट नसताना पाऊस झाल्यावर ताबडतोबीनं आपण निधी द्यायला सुरुवात केली. दुर्दैवानं काही कालांतरानं आपलं सरकार गेलं. शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलं. शिवसेनेतच काही गद्दार निघाले की जे पलीकडे गेले आणि सत्तेत जाऊन बसले. आमची अपेक्षा होती की हे काम तसंच पुढे चालू राहील. उद्देश काय होता तर खोलीकरण केलं, रुंदीकरण केलं तर पात्राच्या बाहेर पाणी येण्याची जी शक्यता आहे ती आणखी कमी करता येईल आणि ते काम करण्यासाठी हे काम अव्याहतपणाने पुढे चालायला एक शंभर एक कोटी रुपये तरी खर्च व्हायला पाहिजे होते. आम्हाला सगळ्यांना ही अपेक्षा होती, पण दुर्दैवाने दुसऱ्या बाकीच्या प्रकल्पांना पैसे घोषणा झालेले आहेत, पण एवढी नदीच्या पात्राच्या संदर्भातली घोषणा झाली नाही, त्यामुळे ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन याच्यावर देखील काही कारवाई झालेली नाही. आपण हे पात्र रुंद केलं, खोल केलं तर ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन पात्र बाहेर, पात्राच्या बाहेर पाणी जाण्याची मर्यादा कमी होईल आणि ब्ल्यू लाईन रेड लाईन थोडीशी आत आली तर आणखी बऱ्याच प्रॉपर्टीज या शहरातल्या या थोड्याशा त्यातनं बाहेर होतील आणि या शहराचा विकास पुन्हा चालू होईल आणि त्यासाठी हे काम करणं आवश्यक होतं. दुर्दैवाने चालू असणाऱ्या सध्याच्या सरकारने अडीच वर्षात या बाबतीत काही केलं नाही. इथल्या आमदारांनी त्याचा पाठपुरावा केला असता तर नऊ साडेनऊ कोटी तर माझ्या वेळेस मी मान्य केलेले होते, त्यातलेच पैसे आले. त्याच्या पलीकडे जाऊन यंत्रणा लावून मागच्या दोन वर्षात जर काम झालं असतं तर आपल्याला ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनवर आणखी ठोसपणाने उपाययोजना करता आल्या असत्या.
या ठिकाणी पूर्ण ताकदीनं नदीचं पात्र खोल करणं, रुंद करणं आणि त्यानंतर ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनच्या दुरुस्त्या करणं आणि या शहरातल्या बऱ्याचशा प्रॉपर्टीज या त्यातून बाहेर काढणं आणि या शहराचा पुन्हा एकदा विकास करताना जे अडथळे आहेत ते दूर करण्याचं काम प्रशांत यादवांच्या नेतृत्वाखाली आम्ही या शहरात करत आलो. अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नात आपल्या सगळ्यांना खरं म्हणजे आपण काही मोठ्या प्रमाणात सगळेच ज्याला तोंड देतात ती महागाई आपल्या पाचवीला पुजलेली आहे. सरकारने आपल्या देशात आणि खास करून महाराष्ट्रात सगळ्या वस्तू महाग करायचंच ठरवलेलं आहे आणि महाग झालेल्या वस्तूंवर पुढं जीएसटी त्याच्यावर अवाच्या सवा लावलेला आहे. बारा टक्के, सोळा टक्के, अठरा टक्के, चोवीस टक्के, अठ्ठावीस टक्क्यापर्यंत. मागच्या आठवड्यात माझ्या एक दोन कार्यकर्त्यांनी मला नारळ फोडायला सांगितलं. दोन वेगळ्या वेळी बुलेट, एनफिल्ड बुलेट खरेदी केलेली. जी बुलेट दीड लाखाला मिळायची, मी म्हटलं अरे कितीला आणली? तर तो म्हटला पावणे तीन लाख. म्हटलं एवढी महाग? हो म्हटले साहेब, अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे म्हटलं. आमची पाक हवाच गेली म्हटले, एवढा कर भरलेला आहे आम्ही. आता खरं म्हणजे अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एवढा कर सामान्य माणसाला भरायला लागतो. समजा सहदेव बेटकर यांनी हेलिकॉप्टर घ्यायचं ठरवलं, कुठे गेले बेटकर? सहदेव बेटकरच घेऊ शकतात अशी माझी आजही खात्री आहे. काही अडचण नाही बेटकर साहेब, आम्ही तुम्हाला अजिबात अंतर देणार नाही, पूर्ण दोनशे टक्के. तर समजा सहदेव बेटकर हेलिकॉप्टर खरेदी करायला गेले तर हेलिकॉप्टरला जीएसटी पाच टक्के. आपल्या पोरांनी स्कूटर खरेदी करायला जायचं त्यांना अठ्ठावीस टक्के भरायचे, पण बेटकर हेलिकॉप्टर खरेदी करायला गेले तर पाच टक्केच भरायचे. श्रीमंताला या देशात कर कमी आहे आणि गोरगरिबांना जास्त कर भरावा लागतो. तुमच्या पायातल्या चपलेवर ह्यांनी टॅक्स बसवलाय, तुमच्या अंगावरच्या शर्टावर आहे, पॅन्टवर आहे, साडीवर आहे, बनियनवर आहे, अंडरवेअरवर आहे, टोपीवर आहे, तुम्ही म्हणाल त्या गोष्टीवर यांनी कर बसवला.
मी हे यासाठी बोलू शकतो कारण महाराष्ट्राच्या विधानसभेत ज्यावेळी जीएसटीचा कायदा आला त्यावेळी सव्वा तीन तास भाषण करून मी महाराष्ट्राच्या सरकारला सांगितलं, हा मार्ग नाही आहे. गोरगरिबांना सुटका देण्यासाठी थोडासा अधिकार तुमच्या हातात ठेवा, सगळा अधिकार केंद्र सरकारला द्यायचा म्हणजे जीएसटीचे कराच्या मधल्या दुरुस्त्या करण्याचं सगळं काम आणि अधिकार त्यांना दिला तर महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या समोर तुम्ही संकट तयार कराल. आणि तेच नेमकं झालेलं आहे. गरिबांच्याकडून देशात जास्त कर वसूल होतो आणि श्रीमंत वर्गाकडून कमी कर वसूल होतो, हे मी नाही, आकडेवारी सांगते. आज खरं म्हणजे सगळा महाराष्ट्र गुजरातला आंदोलन द्यायचं यांनी ठरवलेलं आहे. मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगेन. मधल्या काळामध्ये फॉक्सकॉन प्रकल्प गेला, दीड लाख नोकऱ्या आपल्या गेल्या. टाटा एअरबस, टाटा आणि तिकडची एअरबस यांचं कोलॅबरेशन असणारी विमान तयार करण्याचा काहीतरी कारखाना होता. एकवीस एक हजार कोटी रुपयापेक्षा जास्त गुंतवणूक होती. काही हजार पोरांना नोकऱ्या मिळाल्या असत्या. तो इकडनं गेला. एकनाथ शिंदे बोलायला तयार नाहीत, अजित पवार बोलायला तयार नाही, देवेंद्र फडणवीस तोंडातनं शब्द काढायला तयार. का? तर तो गुजरातला गेला. हे एवढे घाबरतात यांना की गुजरातमध्ये काही गेलं तरी गप्प, तोंडातनं आवाज निघत नाही. सतरा प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर घालवण्याचं काम या त्रिकुटाने केले. हीच महाराष्ट्राची फार मोठी हानी आहे. आज गुजरातला प्रकल्प गेला. परवा नरेंद्र मोदी साहेबांनी बडोद्याच्या जवळ त्या प्रकल्पाचं उद्घाटन केलं. भूमिपूजन नाही, उद्घाटन. तो प्रकल्प चालू झाला आणि महाराष्ट्रात विधानसभेत एकनाथ शिंदेंनी भाषणात सांगितलं, जयंतराव काळजी करू नका, आम्ही मोदी साहेबांना भेटून आलो. मोदी साहेब म्हटले तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प देतो. त्यांनी मोदी साहेबांनी असा हात केला, एकनाथ शिंदेंनी असाच केला, म्हणजे भोपळा झाला. आज महाराष्ट्राची फसवणूक सतत दिल्लीतली लोक करतात. नरेंद्र मोदी आणि शहा करत असतील, त्यांनी काही केलं गुजरातच्या संदर्भात तरी हे मानाखाली घालून बसतात. असा माझा यांच्यावर स्पष्ट आरोप आहे की यांनी महाराष्ट्र गुजरातला आंदण दिलेलं आहे.